नमस्कार आजी.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अनुबाई यशवंत फरांदे.
अं, गाव?
फरंदवाडी.
फरांदवाडी, तालुका फलटण. बर. अं, अमृत ज्यूस तुम्हाला कोणी दिलं होतं?
नातीने.
अं, त्रास काय होता? त्रास तुम्हाला त्रास काय व्हायचा म्हणून अमृत ज्यूस?
त्रास मला गुडघ, कंबर आणि स- अवसान नव्हता वर.
हं. बर.
आता अवसान आले.
बर, म्हणजे शक्ती आली आहे.
गुडघ राहिलं, सुजले, वसारलं आणि दुखायचं बी कमी आलं.
हं? हं?
आपण कंबर तेवढी दुखते.
बर, कोर्स पूर्ण झाला का तुमचा?
नाही.
नाही झाला. बरं, मग आता कोर्स पूर्ण होईपर्यंत तुमची कंबर पण हळूहळू दुखायची कमी येईल, नाही का? बरं, तुम्ही इतर लोकांना काय सांगाल अमृत ज्यूस घेण्याबद्दल?
हा, बरं आहे म्हणून सांगणार, फरक आलाय चांगला म्हणून.
घ्या, इतर लोकांनी पण घेतलं पाहिजे.
हा, घेतलं पाहिजे.
बरं बरं बरं, चालेल. धन्यवाद आजी.
धन्यवाद.